आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलण्याचा हिंदुत्व आणि उद्देश आमचा एवढाच आहे काल इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजेंद्र रावतांच्या मुलावरती म्हणजे मुलाने काहीतरी शिवेगाळी कोलवी आणि वाहनांचा काय जाळपोळ झाली अशा प्रकारची जे काही घटना वार्षीमध्ये तीन दिवसापूर्वी घडलेली आहे त्याला कारण नसताना माझ्या मुलाचा किंवा माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी संबंध प्रयत्न केला दुर्दैवी आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी खुलासा करू इच्छितो असा कुठलाही तुमच्या कुठल्याही कुटुंबातल्या घटकाकडनं होणार नाही आमचं कुठल्याही कुटुंबातला कुठला प्रतिनिधी पुराच्या बाबतीमध्ये अशी घटना घडणार नाही जो गेल्या महिन्यापूर्वी प्रकार काढला होता त्याच्या बाबतीमध्ये रणवीर खुलासा केलेला आहे की कि घटना किंवा शिवीगाळी कशामुळे झाली होती काही सर्वांना त्या खुलासा केलेला आहे तरी देखील संदर्भ काल जोडला गेला म्हणून खुलासा करणं आज गरजेचं वाटते म्हणून खुलासा करतो की जो प्रकार त्यावेळेस काढलेला होता एका मुलीच्या छोट प्रकरणाच्या बाबतीमध्ये भावाला काही दादागिरी होत होती त्यामुळं रणवीर होता आणि त्या ठिकाणी तो तुम्ही लागलेली त्याला दिसली तो खाली उतरला आणि सोडवण्याची दोन करत असताना तो मुलगा अरे तुम्ही भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या म्हणून त्या ठिकाणी तो प्रकार आणि तीन दिवसापूर्वी जी काही लागतो या ठिकाणी दोन वाहनं जाळली असे काही अशाचे मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेच संदर्भ राजेंद्र यांच्या मुलांनी त्यावेळी शिव्या दिल्या आणि याचा अडकुळीमध्ये त्यांचा खात आहे का वगैरे अशा पद्धतीचे बेछूट आरोप या ठिकाणी करण्यात आले त्या पद्धतीचं निवेदनही काल पोलिटिशियनला काही अतिशयाने त्या ठिकाणी घेऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर बार्शीतून काही चुकीची माहिती रोहित पवार नावाचे अर्ध्या हळकुटाने शहाणे झालेली लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली वास्तविक पाहता नेमकं पोलीस स्टेशनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी क्रॉस करणं हे राजकारणामध्ये जबाबदारीने काम करणाऱ्या माणसांचे असते कारण आज आपण पाहतो की आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये दे देशामध्ये दे दे करत असताना बऱ्याच अवशी माहिती घेतल्याशिवाय ती कधी बोलली नाही आणि त्यांचे नाफ म्हणून मिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं चौकशी करणं अत्यंत गरजे असताना मी छोट आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही आम्ही जहागिरी पण कधी केली नाही फुगीर पण आली नाही आम्ही या ठिकाणी शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत नशिबांना पण बोलताच्या शेतकऱ्यांच्या जमिनी शहरामध्ये आल्या त्या जमिनीला चांगला मोबदला मिळाला त्याच्यातून आम्ही काही चार व्यवसायाकडं आकर्षित झालो वळलो आणि आमचे उद्योगाचे आशीर्वाद चांगले व्यवसाय चालतात त्यातनं आमच्या काही प्रगती होती ती जर कोणाला खूपच असेल तर ती अत्यंत दुर्दवाची बाब आहे तर आम्हाला काय जागी फुगिरी म्हणण्याचा काही थोडी प्रयत्न करू नये कारण आम्ही सर्व सामान्य आणि कार्य करत आहोत आम्हाला सत्र जीवनती बसायची माहिती आहे परंतु ज्यांनी आमच्यावर आरोप केले हेच कुठल्या आरोपामध्ये वागतायत किंवा स्वप्न बघतायत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांना एक फेमस होण्याची सवय लागली कुठल्या तरी एखाद्या चर्चेतल्या माणसावरती टीका करायची किंवा काय करायचं आणि आमच्यावरती आरोप करायचे की या ठिकाणी पोलिसांवरती त्यांनी आरोप केले की शासनावरती काहीतर संतोष देशमुख घटना जी घडलेली आहे तशी काय घटना घडणार आहे का वगैरे असं काय वक्तव्य त्यांनी केलं मी पाहिलं त्यांचे ते वास्तविक पाहता गेले दहा पंधरा दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण पोलीस बांधव आहेत कशा पद्धतीने पोलीस स्टेशन मध्ये जाऊन वागताय बोलताय संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आणि मला या ठिकाणी निश्चितपणे पत्रकार बांधवांना सुद्धा वाटत असं की आज जरा शांत शांत बोलायला कारण या ठिकाणी मी आवडून सांगू इच्छितो की हे जे प्रकार चालले पारशी मी आमचं कौतुक करण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही परंतु मी किंवा माझा परिवार आपल्या सर्व सकाळी साडेपाच साडे दहा वाजेपर्यंत कुटुंबाकडे सगळ्यांचीच नजर असते कुठलंही चुकीचं काम आमच्या कुटुंबाकडनं झालेलं नाही होत नाही होणार नाही आता त्या दिवशीची ही घटना शिवगाडीची त्याचा जर संदर्भ लावला किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता निवडणुकीतला दण आहे किंवा मी तरी माया वाटे केल्यानंतर ही आ, जी काही शब्द कुटुंब त्याची फारशी होईल काय असतील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार आहे कारण त्यावेळेस कशा हाते ज्येष्ठ आताच्या आमदार त्यांच्या भावाने केले ते काय गुरुद्वारा काय नाही काय त्याच्यामुळं त्याला प्रति उत्तर देत असताना तो मात्र व्हिडिओ व्हायला आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजा राऊताला क्लास करणार त्यांना ताप करतो असे जर आता आम्ही असतील तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांची मावळी त्यामुळे आम्ही काही आमच्या आमच्या जर असं कोणी चालेल असेवटी प्रत्येकाला स्वतःच संरक्षण करण्याचा अधिकार आम्ही काही जेवढं गप्ची बसणार पैकी माणसं नाही त्यांनी कधी गप्ची पण बसणार त्याच्यामुळे आमच्या बाबतीमध्ये असं कुणी चालेल पण ह्यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्या त्यावेळेस आमचा आम्ही खबी आहे की ती पण आमचं नवस विकून आहे त्याच्यामुळे आमच्या आमचा नाद करण्याचा कोणी प्रयत्न करू नये कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असतं की आम्हाला रोज पाहायचं आमच्याकडनं एखादा आणि एखादा शब्द हा फार मोठा हत्या आहे एकदा ते तोंडातून बाहेर गेलं की ते त्याचे एका शब्दाचे शंभर अर्थाच्या आनंद निघत आहेत त्याची जाण निश्चितपणानं मला आहे असणार आहे त्यामुळे या ठिकाणी जे काल थेट आरोप केले आमच्यावरती आता रणवीर वरती एवढं कारण काय जे काय काल होते काय यांची पार्श्वभूमीपर्यंत यांचे काय उद्योग असतात कशा पद्धतीची वागणूक आहे कुठल्या डॉक्टर साहेबांच्या लग्नाला गेल्यानंतर येऊन तिथं कोंडावरती आपटले किंवा रोज मुलाला कसं काय मागणी म्हणून कसे फुगडचे सगळे याचे व्यसन भागवण्याचे यांचे प्रकार आहेत स्वतः कुठले उद्योग धंदे करायचे तर मी काय कुठे जायला करावाला लाभ ठेवण्याचे नाही पण विनाकारण जर तुम्ही एखाद्याला बदनामच करण्याचा विडा तुमचं असेल तर शेवटी आम्हाला पण आम्ही पण माणूस आहे आम्हाला पण काही गोष्टी या ठिकाणी खुलासा करणं किंवा तुम्ही जर तुम्ही असं वागणार चाल किंवा काही आमच्यावरती आरोप करणार असाल तर स्वतः मुलं पहिल्यांदा काय करतात बाबा कोण डान्स बार गेलं कुठं धडकलं मारता मारता वाचलं कोण आता येड्या माणसासारखं फिरतय स्वतःची मुलं कुठल्या संध्याकाळी कुठं कुठल्या ठिकाणी ते लिहिण चौकामध्ये काय करतात उद्योग काय करत होते सुरे एकदम लोक होत होते का हे पण बघा संध्याकाळी किती जणांचे किती बसणं झालेले आहेत किती पॉईंट लागतात किती फुकटच जेवण लागत हे सगळं बघा ना तुम्ही तुमची मुलं व्यवसाय लावा तुम्हाला प्रॉपर्टी आहे उद्योग व्यवसाय लावा चांगले संस्कार आमची जर लेकरं बघितली कुठल्या हॉटेलमध्ये परिवारी सुद्धा काही लोक दिसणार कुठल्या हॉटेलमध्ये तर गेली का आमची म्हणून तो विनाकारण एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचू नये असं मी या ठिकाणी आपल्या कृपया संपूर्ण आमच्या परिवारावरती प्रेम करणारी किंवा जी सगळी मंडळी नम्रपणे माझ्या हातून विनंती आहे की कधीही कुठल्या चुकीच्या ठिकाणी माझ्या घरातले सदस्य किंवा माझ्यावर काम करणारे कार्यकर्ते जाणार नाही लक्ष निश्चितपणानं सातत्याने घेत असतो घेत राहणार आहे त्यामुळे कृपया कधीही आमच्या परिवाराबद्दल किंवा कोणी करू नये आम्ही जे काही या तालुक्याच्या विकासा करता किंवा तालुक्याच्या हिता करता एक पण आमच्या मनामध्ये किंवा आम्ही जे काही गोष्टी आमचं स्वप्न पाहिलेलं या तालुक्याचा विकास व्हावा तालुक्यातला रोजगार उपलब्ध व्हावा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काही गोष्टी आणाव्या विकास व्हावा हे सगळे स्वप्न आम्ही साकार करण्याच्या या ठिकाणी निश्चितपणानं पहिलाही प्रयत्न केला नाही आजही करतोय त्यामुळं कधी <सगी> कृपया आता नाना राजकारणामध्ये किंवा रणवीर असतो फ्रंटला बाकी काय रणजी हे सगळे आमचे बापू सगळे समजा काही व्यवसायातच पूर्णपणे आहे तिकडे काय बाहेर नाही म्हणून तो नानाला किंवा आता ना नानाला काय झालं थोडं हे झालं पण रणवीरला जास्त टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो कारण तो तरुण आहे आहे सातत्यानं सगळ्या तरुणांमध्ये किंवा प्रत्येकाच्या काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली किंवा जनतेने पाहिलेली त्यामुळे या ठिकाणी किती जरी बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो यशस्वी आम्ही होऊन देणार नाही आम्ही आपल्या सावध पवित्र्यामध्ये निश्चितपणाने एवढं मी सांगतो या गाड्या जाळल्या गेले या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतो गेली दोन दिवस आहेत आम्ही सगळे सीसीटीव्हीचे फुटेज वगैरे आमची एक विशिष्ट लावली आणि ह्याच्यामध्ये जे काय करत आहेत त्यांचं पण षडयंत्र आहे का काम करण्याच हा सुद्धा एक भाग आहे त्या पोलिसांना पण आम्ही काही हिंट दिलेले आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाषनगरवर थोडा पिऊ लागतोय आम्हाला थोडा आणि काही कालची बडबड बडबड पत्रकार परिषद घेतलेली स्टेटमेंट दिलेलं आहे पुरिटी त्यांचे पण हात नसले जर का आम्हाला संशय ट्रीटमेंट वाटतोय कारण त्यांनी तिथं स्टेटमेंट दिले की कुणी अज्ञातांना हे केले आणि ती बहुतेक नव्हती पण भेटली तिथे पोलिस त्यांचं काही गाडी जळाली किंवा काही ती माणसं नव्हती पण आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या वेगळे घटने ते जो प्रकार आहे सगळा ह्याच्यामध्ये आता मला कोणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही किंवा कोण काय नाही आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी फरक पुढे आणावं लागणार आहे की कशामुळे काढायला लागले किंवा कोणाचे कुठल्या कशामध्ये हात आहेत या सगळ्या गोष्टी मला पाहायला लागले लागल्या आणि जी विनाकारण रणवीरबद्दल जी काही जनसी काही निर्माण झालेले काही स्वयंचे स्वप्न बाबत्यात पुढे काय आता नगरपालिकेला उभा राहायचं काय बघायचं ती निवडणुकीत सांगू कसं असत तसं नाही ती परंतु ज्यांनी आपल्या मुलावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवायचं आणि चुकीचं बापल्याकड तिथं जायचं या अत्यंत किटी प्रयत्न त्या ठिकाणी करतात मला त्यांचा विषय असे येत नाही की अगोदर दुसऱ्याच्या मुलावरती आरोप करताना अगोदर स्वतःच्या मुलांनी मी बघा सांगितलं डान्सभा मध्ये जाताना ॲक्सिडेंट झालेला सगळ्यांना माहिती कशी थुंध होती कशी गाडी आठवी झाली सगळ्या माणसाला माहित आहे मुलाचं री कुठं ऍक्सिडेंट झाला काय जातं आणि कशा अवस्थेत होता बरोबर आहे तुम्हाला जास्त माहित असेल परत ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय घटना घडली दोन्ही मुलाने ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय केलं आणि त्या ड्रायव्हरला कशा पद्धतीची शिक्षा व्हावा लागली आणि काय त्या कुटुंबाची वाताहर झाली एका ड्रायव्हरची ते सुद्धा सगळं पुरावे तुम्हाला पण माहिती तुम्ही पण डीवायस पी ऑफिसमध्ये होता आता पाया पडत होता एका डीवायस पीच्या माझ्या मुलांना वाचवा माझ्या मुलांना त्या दोन्ही पण मुलांनी आपण काय केलं होतं त्याच्या मूर्ती यांना बिचाऱ्याच्या घरामध्ये ती दुर्दैवी घटना घडली आणि त्याची शिक्षण त्या बिचाऱ्या ड्रायव्हरला घरी मला लागली ही घटना संपूर्ण बारशी कारण व्हायचं त्यामुळे अगोदर आपली मुलं सांभाळा आपली मुलं व्यवसायामध्ये करा उत्पन्न वाढवा आणि दुसऱ्याच्या मुलांना बदनाम करायचा आणि आम्ही आमचं छबी राहणार मध्ये जर चुकली तर ती कशी हसाळायची किंवा काय करायची थोडी क्षमता आमच्या नाही परंतु मी पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या तालुक्यातील जनतेला मी मनोरपणे सांगू इच्छितो की असा कुठलाही जाळपोळीचा प्रकार ज्या कुठल्याही आणि कोणी जरी केला असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून किंवा पुढच्या काही बाबी असतील शिक्षा त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप आमचा असणार नाही आणि पत्रकार बांधवाला पण मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा पोलीस स्टेशनला विचारू शकता की याच्यामध्ये आम्ही मला हस्तक्षेप केला नाही त्यामुळे कुणी त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल आणि जे काय आमचा संशय आहे त्या दिशेनं सुद्धा आमचं मंत्रा चालू आहे त्यामुळे या ठिकाणी चांगलं काम करणारे किंवा जे काय रोल करणारे एखाद्या तरुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असं या माध्यमातून मी सांगू इच्छितो भाऊ रणवीर यांना कशासारखं टार्गेट केलं जात कारण तुम्ही आता सांगत होतो की म्हणजे कामाची पद्धत पण तुम्हाला असं का वाटतं की त्यांच्याबरोबर सारखी टीका केली जाते रणवीर राव त्यांच्या आता मी सारखं सांगितलं जात की आता मी पहिलं निवेदन तर दिलेलं आहे एवढी दर्शक एवढी दर्शक महा मोकळा निवेदनाचं म्हणून कसली दर्शक आहे काय आणि प्रकार मलाच अजिबात आला कधी तुम्ही आम्ही मुलांचा फंड मारायला पैसे दिले पण अरे दहशत कधी होती काय होती पूर्वीचा काळ काय होता कशा पद्धतीने होता कशा पद्धतीने काय घटना घडली आणि ती काम कुणी केलं त्याच पहिलं दात परिषद आणि विनाकारण आता माझ्या माहिती एखादी सुद्धा नसते आता तो सुद्धा कोकिरी केलेला पोर आहे कोणी माझी मुलं लॉ केली त्याच्यावरती एक एन सी सुद्धा नसत बघती पोलिसात त्याच्यावर कुठलं काही रेफॉर्ड आहे का नाही काय झालंय की मी तुम्हाला आणखीन पण सांगतो तुम्ही सांग की आम्ही आमचं कौतुक करू कौतुकाचं मुद्दा नाही ज्याच्या त्याच्या नशिबातल्या ह्या घटना सांगतो की छोटी देवाचं आशीर्वाद कुणाला मिळणार आहे कुणाला पद मिळायचे आहेत कोण लोकप्रतिनिधी आहे कोण आमदार आहे कोण नगराध्यक्ष म्हणाय कोण नगर आहे नशी भाग आहे कुणाला काय उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होणार आहे हे सगळं एखाद्याला अंबानी पेट्रोल पंपावर पेट्रोल आज जगात एवढी मोठी होती आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांचं पण हे समांत देशाचे पण प्रधान आहे शेवटी ही नशिबाच्या घटना आहेत तुम्हाला सांगतो त्याच्यामुळे आपल्या नशिबाला जर नशीब नसेल तर आपल्या नशिबाला दोष द्यावा दुसऱ्याला विनाकारण बदनाम करण्याचा कधी कोणी प्रयत्न करत प्रयत्न करत करणं आपलं काम आहे शेवटी फळ देणं भगवंताचं काम आहे मी तुम्हाला असं म्हटलं आणि आम्ही आपल्या प्रमाणिक पदावर आपली जनतेची सेवा करतो मी किंवा माझा परिवार आणि आम्हाला या बाबतीनं भगवंताचा असं वाटत होता दोन काय घटना विधानसभेमध्ये आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला एवढं काम करून तशी तर आमची चूक काही आम्हाला पण समज नाही परंतु काही वादग्रस्त विषय झाले आहे त्याच्यात बदनाम करण्याचा आम्हाला प्रयत्न केला परंतु आज तुम्हाला पण आहे आज बारीशी मध्ये दहा वर्ष बारीशी मागे गेली पंधरा वर्ष सगळेच मानतात आज व्यापारपेठ पडली तरी सुद्धा आम्ही थांबतो नाही पाहतात तरी पण आम्ही शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जातोय व्यापाऱ्यांच्या मदतीलाय सगळ्या नागरिकांच्या कोरोनांच्या मदतीला एम आय टी सी त्या दिवशीच पत्र दिले नवीन एम आय टी सी चालला म्हणून उपळ्या भागामध्ये व्हावे म्हणून म्हणजे आमचं काय काम थांबल्या शेतकऱ्यात राष्ट्रचा विषयाचा विषय तुम्ही सगळे आम्ही सातत्यानं सामाजिक कार्य करत करत राजकारण करून काम केल्यानंतर फळ विषय पण मिळतच नाही आता जर म्हणले त्याला काय करायचं हे पुराचं तरी एक टेकन घ्यायचं पुराच्या तरी टोकड्यावरती लागायचं याच हे तिकडे जायचं आणि एकदा टेंडर घ्यायचे तर पैशाची मागणी करायची आणि भांडणी करत नसायची स्वाभिमान लोक स्वाभिमान कायच पुढे तुम्ही स्वाभिमानी माणसं तुम्हाला फक्त टेंडर मिळालं किंवा चार पैसे मिळाले किंवा फुकडचं काय मिळालं तर झालं त्याच्यात समाधी नाही असतात काय दुसऱ्या टीका करायची आता नगरपालिकेला बघू ना तर बघू आपण काय असेल बारशीला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय कारण बीडच्या घटनेशी असा संबंध सोडला जातोय आणि आमच्या घरापर्यंत आल्या असं त्यांनी काल तिथं पोलीस स्टेशन मध्ये वक्तव्य केलं आहे मध्ये हे घरापर्यंत आलंय मग असं कसं चालेल हे रोहित पवारांनी पण त्या ह्याच्यामध्ये बीडचा उल्लेख केला बार्शीचं बारशीला कुठेतरी बारशी बदनाम करण्यास तुमच्या मागून करण्याचा प्रयत्न केला जातोय आता तुम्ही सगळेच उपस्थित पत्रकार बांधव मला तुम्ही सांगायला काय घटना काय केलं कुठं काय झाले का रामू काय काय झाले काय मला सांगाल तुम्ही या बारशीमध्ये मध्ये एवढं गाज पोलीस आणलाय की कुणी कुणी नाटक करू शकत नाही त्या ठिकाणी काय झालं तर काय मला सांग कळलं काय मला सांगा बारशी बीड सारखी कुठं काढता एखादा झालाय हाड्र झालाय काय झालंय काय मला सांग तुम्ही झाले का काय माझ्या कारकिर्दीत पण झालं ना नाही मुळातच स्वतः मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं विशेष लक्ष आहे आणि शिस्त प्रिय प्रिय बारशी असताना बारशीला वाद नंतर समर्थ काय यांचा